श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पशुपती व्रताबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी हे व्रत केले जाते. पशुपती व्रत हे भगवान शिवांच्या आवडत्या व्रतांपैकी एक आहे आणि हे जे व्रत आहे तर ते खूप कमी लोकांना माहीत असते. हे व्रत खूप फायदेशीर ठरते. शास्त्रानुसार या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि प्रत्येक इच्छा ही पूर्ण होत असते. स्कंदपुराण, शिवपुराण यामध्ये पशुपती व्रताबद्दलची माहिती सांगितलेली आहे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या इच्छा या 100% पूर्ण होतात आणि श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही हे पशुपती व्रत जे आहे तर ते करू शकता. तर हे व्रत कसे करावे, तसेच हे व्रत कोणी करू नये, हे व्रत करताना कोणत्या नियमांचं पालन करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पशुपती व्रत हे कसे करावे, तर ज्या सोमवारी आपण हे व्रत करणार आहोत तर त्या सोमवारी लवकर उठावे, आपले स्नान आटोपावे, शक्य असेल तर पांढरे वस्त्र परिधान करावेत, काळे, निळे किंवा भडक रंगाचे कपडे परिधान करू नयेत. प्रथम आपल्याला घरातील देवपूजा जी आहे तर ती करायची आहे आणि यानंतर आपल्याला पूजेसाठी एक ताट तयार करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी, दूध, पंचामृत, बेलपत्र, मग तुम्ही 1, 5, 11, 108 अशी बेलपत्रे घेऊ शकता. धोत्र्याचे फळ जर तुम्हाला मिळाले तर ते आवर्जून घ्या किंवा धोत्र्याचे फूल, भस्म, पांढरी फुले तुम्हाला जर मिळाला तर उसाचा रस, नैवेद्यासाठी खडीसाखर किंवा फळे, तुपाचे निरंजन, तर असं साहित्य जे आहे तर याचं आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. आणि आपल्याला या व्रताची जी पूजा करायची आहे तर ती मंदिरामध्येच जाऊन करायची असते. ज्या मंदिरामध्ये तुम्ही पहिल्या सोमवारची पूजा करणार आहात तर त्याच मंदिरामध्ये तुम्हाला पाचही सोमवारी पूजा करायची आहे. आणि ही पूजा जी आहे तर ती अजिबात घरी करायची नाही, तर मंदिरामध्येच करायची आहे. मंदिरामध्ये एक प्रकारचे पावित्र्य असते. मंदिरात जाऊन सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावरती पाण्याचा अभिषेक करायचा आहे. यानंतर दूध किंवा पंचामृताचा अभिषेक जो आहे तर तो सुद्धा आपल्याला करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. या पाण्यामध्ये तुमच्याकडे जर असेल तर थोडंसं गंगाजल सुद्धा तुम्ही टाकू शकता. अभिषेक करताना महिलांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या हाताच्या 3 बोटांनी शिवपिंडीला भस्म लावायचा आहे. म्हणजे त्या शिवपिंडीवरती आडव्या 3 रेषा ह्या तयार होतील, तर अशा पद्धतीने हे भस्म लावायचं आहे.
यानंतर आपल्याला शिवलिंगाला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. ही पांढरी वस्त्रमाळ असावी. तसेच पांढरी फुले अर्पण करायची आहेत. यामध्ये तुम्ही धोत्र्याचं फूल आवर्जून अर्पण करू शकता. त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र हे नेहमी पालथे अर्पण करायचे असते. नैवेद्य म्हणून साखर किंवा फळे ठेवायची आहेत आणि निरंजनाने ओवाळायचं आहे. यानंतर नमस्कार करून आपल्याला घरी यायचं आहे. आणि पुन्हा प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळची सूर्य मावळण्याच्या अगोदरची 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे, तर हा असतो प्रदोष काळ. तर या काळामध्ये सुद्धा आपल्याला पुन्हा मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाची पूजा करायची आहे. अशाच प्रकारे ताट तयार करायचं आहे, परंतु या ताटामध्ये 6 कणकेचे दिवे सुद्धा घ्यायचे आहेत आणि यामध्ये 6 वाती घालायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तसेच उपवास सोडण्यासाठी आपल्याला गोडाचा शिरा बनवायचा आहे आणि हा सुद्धा आपल्याला या ताटामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे बघा, सकाळी आपण जे पूजेचं ताट तयार करणार आहोत तर हेच ताट आपल्याला वापरायचं आहे आणि त्यामध्ये कणकेचे 6 दिवे, त्याप्रमाणेच गोडाचा शिरा, तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण जे 6 दिवे घेतलेले आहेत तर त्यापैकी 5 दिवे मांडायचे आहेत, 5 दिवे प्रज्वलित करायचे आहेत, एक दिवा आपल्याला तसाच ठेवायचा आहे आणि प्रसादाचा जो शिरा आहे तर त्याचे 3 भाग आपल्याला करायचे आहेत. यापैकी एक भाग जो असणार आहे तर तो गाईला किंवा ब्राह्मणाला द्यायचा आहे, एक भाग आपल्याला मंदिरामध्ये ठेवायचा आहे आणि एक भाग जो आहे तर तो उपवास सोडण्यासाठी आपल्याला घरी परत घेऊन यायचा आहे. आता आपण जे दिवे प्रज्वलित केलेले आहेत तर ते 5 दिवे मंदिरामध्येच ठेवायचे आहेत आणि प्रज्वलित न केलेला दिवा जो आहे तर तो परत घरी घेऊन यायचा आहे. आणि घरात जेव्हा आपण जातो तर तेव्हा आपली जी उजवी बाजू आहे तर त्या उजव्या बाजूला आपल्या मुख्य दरवाजाबाहेर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर घरात जायचं आणि उपवास सोडायचा आहे आणि हा उपवास सोडण्यासाठी आपल्याला फक्त तो गोडाचा शिरा जो आहे तर तोच खायचा आहे, इतर काहीही खायचं नाही. तसेच हा जो शिरा आहे तर तो फक्त जो कोणी व्यक्ती हे व्रत करत आहे त्यानेच खायचा आहे, इतरांना अजिबात द्यायचा नाही. आता आपण जे दिवसभर उपवास करणार आहे म्हणजे आपल्याला या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला फक्त फळे खायची आहेत, मिठाचे सेवन हे या दिवशी अजिबात करायचं नाही. आता हे पशुपती व्रत जे आहे तर ते तुम्ही कोणत्याही सोमवारी सुरू करू शकता, परंतु श्रावणामध्ये जर हे व्रत आपण केले तर याचे प्रभाव जे आहेत तर ते जास्त असतात. परंतु हे व्रत जे आहे तर ते श्रावण महिन्यातच सुरू करावे किंवा अमुक सोमवारीच सुरू करावे तर असा कोणताही नियम नाही. त्यामुळे तुम्ही श्रावणात शक्य नसेल तर त्यानंतर कोणत्याही सोमवारी या व्रताची सुरुवात करू शकता. हे व्रत स्त्री आणि पुरुष दोघे सुद्धा करू शकतात. आता जर एखाद्या सोमवारी काही प्रॉब्लेम आला तर तो सोमवार जो आहे तर तो स्किप करायचा आहे. तो सोमवार आपल्याला या 5 सोमवारांमध्ये मोजायचा नाही, परंतु त्या दिवशी आपल्याला उपवास जो आहे तर तो करायचा आहे. फक्त उपवास करायचा आहे, कोणत्याही प्रकारची पूजा करायची नाही.
आता जर असं झालं की एखाद्या सोमवारी तुम्ही सकाळची पूजा केली आणि संध्याकाळच्या वेळेला काही प्रॉब्लेम आला तर तो सोमवारसुद्धा आपल्याला पकडायचा नाही. आणि ही जी पूजा आहे तर ती आपल्याला स्वतः करायची असते, इतरांकडून ती अजिबात करून घ्यायची नाही. जर पती पत्नी दोघेसुद्धा हे व्रत करत असतील तर आपल्याला पूजेचे ताट जे आहे तर ते दोघांचेही वेगवेगळे तयार करायचे आहे आणि पूजेचे ताट जे तुम्ही सकाळी वापरलेले आहे तेच ताट संध्याकाळी वापरायचे आहे, याची काळजी घ्यायची आहे. तर असे हे व्रत आहे. फक्त 5 सोमवार आपल्याला हे पशुपती व्रत करायचे असते आणि या व्रताचं उद्यापन सुद्धा आपल्याला करायचं आहे. शेवटच्या सोमवारी 1.25 किलो शिदा ब्राह्मणाला दान स्वरूपामध्ये द्यायचा आहे, तसेच ब्राह्मणास वस्त्रदान दक्षिणा द्यायची आहे. तर अशा प्रकारे हे उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना आपल्याला सूर्य मावळण्या अगोदरची 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे या काळात म्हणजे प्रदोष काळामध्येच करायचं आहे. म्हणजे 5व्या सोमवारी प्रदोष काळी हे उद्यापन करायचं आहे. एक नारळ, 11 किंवा 51 रुपये दक्षिणा तर हे सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच 108 गहू किंवा तांदूळ, 108 बेलपत्रे तर ही सुद्धा आपल्याला शिवमंदिरामध्ये अर्पण करायची आहेत. आता हे जे आहे तर ते आपल्याला एकदम अर्पण न करता एक एक असे करत 108 वेळेला अर्पण करायचं आहे. म्हणजे तुम्ही 108 बेलपत्रे अर्पण करणार असाल तर एक बेलपत्र अर्पण करायचं, त्यानंतर दुसरं, तर अशी 108 बेलपत्रे अर्पण करायची किंवा 108 गहू किंवा 108 तांदळाचे दाणे तुम्ही अर्पण करू शकता. यासोबत अगोदर सांगितल्याप्रमाणे एक नारळ आणि 11 किंवा 51 रुपये तुमच्या इच्छेप्रमाणे दक्षिणा, तर हे सुद्धा आपल्याला उद्यापनाच्या दिवशी अर्पण करायचं आहे. आता या व्रताचे काही नियम आहेत. तर व्रताचे नियम काय आहेत तर उपवासाला मीठ खायचं नाही, पूजेसाठी मंदिरामध्ये जाताना चप्पल घालून जायचं नाही, या दिवशी मांसाहार, मद्यपान या गोष्टी पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. शक्य असेल तर तुमचे व्रत पूर्ण होईपर्यंत तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करू शकता, परंतु हे ऑप्शनल आहे, तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. आणि जर एखाद्या सोमवारी एकादशी आली तर तो सोमवारसुद्धा या 5 सोमवारामध्ये मोजायचा नाही. कणकेचे जे आपण दिवे मंदिरामध्ये प्रज्वलित करत असतो तर या दिव्यांमध्ये आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. तसेच जो दिवा आपण आपल्या घराच्या उजव्या बाजूला लावलेला असतो, म्हणजे जेव्हा आपण मंदिरातून परत येतो तर तेव्हा लावलेला जो दिवा आहे तर तो दुसऱ्या दिवशी आपल्याला निर्माल्यामध्ये प्रवाहित करायचा आहे.